चांदूर बाजार तालुक्यातील माधान ते चांदूर बाजार रोडवर येत असलेल्या दिलालपूर गावासमोर वळण हे धोकादायक झाले असून या रोडवर वळणासमोरून येणारे वाहन दिसत नसल्यामुळे अपघाताची दाट शक्यता असताना संबंधित विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. याच रोडवर काही महिन्याआधी माधान येथील सोळंके कुटुंबातील नागरिकांचा मोठा अपघात झाला होता. त्यामध्ये त्या रहिवाशीचा जागीच मृत्यू झाला होता. तरी देखील विभाग यांना जाग न आल्याने फक्त हम करे सो कायदा भूमिकेत संबंधित विभाग आल्याचे दिसत आहे. तालुक्यातील अनेक मुख्य रस्त्यावर असे वाटलेले काटेरी झुडूप वाढल्याने अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. मात्र त्याकडे विभाग हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे एखादा अपघात झाल्यास यांची जबाबदारी संबंधित विभाग घेणार का, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. त्यामुळे वाढलेल्या झाडाची लवकरात लवकर कापणी करण्यात यावी अशी मागणी आता माधान व दिलालपूर येथील गजानन भाकरे, भूषण अर्डक, मनीष दाभाडे, उपेंद्र मोहोड, सुमित मोहोड, विक्रम मोहोड, विक्रम देशमुख, संतोष मुंदाने, धीरज थोरात, भूषण मेटकर, वैभव मोहोड, कुणाल मोहोड, अंकुश पाटील, गोपाल ढोक, निलेश बोबडे, भूषण घुईखेडकर, शुभम धंदर आदी गावातील नागरिक यांनी केले आहे. लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा मोठा इशारा दिला आहे.